नमस्कार मंडळी, आजच्या काळात असा कोणीच नाही की ज्याला जबाबदारी नाही. प्रत्येकजण आपले जीवन सुखसोयींनी परिपूर्ण कसे होईल याच शोधात फिरत असतो. पण हे करत असताना स्वतःला मात्र विसरूनच जातो. मग तो पुरुष, स्त्री अथवा इतर कोणीही असो. मग त्यात आम्हा स्त्रियांना तर सुट्टीच नाही. रविवार नाही की हाफ डेसुद्धा नाही. पण काम करत असताना आपण स्वतःकडे लो थोडं लक्ष द्यायला हवं. ब्युटी टिप्सच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी घरीच आपण आपले सौंदर्य कसे टिकवून ठेवू शकतो याची महत्त्वपूर्ण माहिती आज मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. साधी राहणी, उच्च विचारसरणी असे आपले व्यक्तिमत्व असावे. पण शृंगार करणे, सजणं धजणं हा आमच्या आम्हा स्त्रियांच्या जीवनातील आवडता भाग. याचा आरंभ अगदी भातुकलीच्या खेळापासूनच सुरू होतो. कपाळावर काजळाच्या गोल टिपक्यापासून सुरुवात होते तर ती पटकन चंद्रकोर किंवा लाल टिकलीपर्यंत जाऊन पोहोचते. अगदी समजतसुद्धा नाही. पण आजकाल मेकअप म्हटलं की महागडे प्रोडक्ट, त्यातून होणारा साईड इफेक्ट हा खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी कोणती काळजी घ्यावी महागडे प्रोडक्ट वापरण्यापेक्षा असे घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत की ज्याने कोणताही साईड इफेक्ट होणार नाही व आपलं सौंदर्य देखील टिकून राहील. एक. कडुनिंबाचा पाला, कोरफडीचा गर, चिमूटभर हळद, दुधाची साय व गरजेनुसार पाणी टाकून मिक्सरमधून याची पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट चेहऱ्याला लेपनुसार लावा. दहा पंधरा मिनिटांनंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. असे आठ दिवसातून एक दोन वेळा केल्यास चेहऱ्यावर पुरळ होत नाही. पुरळ असतील तर त्याचे डाग देखील निघून जातात. दोन. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून त्यावर दोन तीन थेंब बदाम किंवा तीळ किंवा खोबऱ्याचे तेल चोळून लावावे. असे नियमित केले असता चेहरा फ्रेश व टवटवीत राहतो. तीन. केस बांधून ठेवण्यासाठी खूप टाईट क्लिप किंवा रबर बँड वापरू नये. त्यात खूप केस अडकून तुटतात, शिवाय केसांची मुळं कमजोर बनू लागतात. चार. बीटाची साल फेकून न देता चेहऱ्यावर हळूहळू चोळून सर्व बाजूंनी लावावी. याने चेहरा खूपच सुंदर दिसू लागेल. एकदा ट्राय करून बघा. पाच. आठवड्यातून एकदा तरी चेहऱ्याची टोमॅटोचा गर चोळून हळुवारपणे मालिश करावी. असे केल्याने त्वचा उजळते व सुरकुत्या देखील नाहीशा होतात. सहा. कोणताही मेकअप करण्यापूर्वी चेहऱ्यावर मॉइश्चरायझर नक्की लावावे. मेकअप प्रोडक्टची एक्सपायरी डेट चेक करूनच प्रोडक्ट वापरावे. वारंवार डार्क मेकअप करू नये. सात. दररोज आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा खडा फिरवावा. या पाण्याने आंघोळ केली असता त्वचासंबंधी कोणताही विकार होत नाही. आठ. आठवड्यातून एकदा टॉवेल गरम पाण्याने ओला करून पिळून घ्या व आपल्या केसांना हा टॉवेल हळुवारपणे गुंडाळून ठेवा. असे केल्याने केसांना छान वाफ दिली जाते, त्यामुळे केसांची मुळं मजबूत होऊ लागतात. केस गळती हळूहळू कमी होते.
नऊ. दररोज सकाळी उठल्यावर नॉर्मल म्हणजेच थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवावा. त्यामुळे चेहऱ्यावर पुरळ होण्याची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होते. दहा. जर तुमची त्वचा कोरडी पडली असेल किंवा कोरडी असेल तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला दुधाची साय म्हणजेच मलई छान चोळून लावावी. असे केल्याने त्वचेतील कोरडेपणा हळूहळू कमी होऊन नाहीसा होतो. अकरा. केस गळती कमी करण्यासाठी आठवड्यातून एकदा कांदा व कोरफडीचा गर एकत्र मिक्सरमधून बारीक तयार करून पेस्ट कर ही पेस्ट केसाच्या मुळाशी लावा. एक दोन तासानंतर केस कोमट पाण्याने धुवावे. असे केल्याने केसांची मुळं मजबूत होतात. केस धुण्यासाठी नेहमी कोमट पाण्याचाच वापर करावा. हा प्रयत्न नक्की यशस्वी ठरतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. बारा. रात्री झोपताना तळपायाला कोमट किव केलेले खोबऱ्याचे तेल लावून छान वाटीने घासून घ्या. असं केल्याने झोप शांत येते, पायांना आराम मिळतो, रक्तसंचार सुरळीत होतो. चौदा. आठवड्यातून एकदा का होईना आपल्या चेहऱ्याचा मसाज करावा. बेसनपीठ, दूध, मध, साय, हळद, कॉफी, पाणी एकत्र करून यांनी मसाज करावा. त्यामुळे त्वचेतील नसा मोकळ्या होतात, रक्तसंचार सुरळीत होतो, त्याचा प्रभाव आपल्या चेहऱ्यावर दिसू लागतो, त्वचा मऊ मुलायम होते व हळूहळू उजळू देखील लागते. या टिप्स नक्कीच तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या आहेत. यातील सर्व उपाय आपण निसं निसंकोचपणे करू शकतो. याचे कोणतेही साईड इफेक्ट जे हानिकारक ठरतील असे होणार नाही. या सर्व उपायांचा प्रभाव हळूहळू जाणवेल, पण तोही अगदी घरात असलेल्या साहित्यात. त्यामुळे ट्राय करायला काहीच हरकत नाही. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.